सैलानीत शेख नफीज बाब्याच्या थरार खून, तीन आरोपी ताब्यात. बातमी आहे बुलढाणा येथून. इंदिरानगर बुलढाणा येथील रहिवासी शेख नफीज शेख हाफिज उर्फ बाब्याला काल रात्री तीन ते चार जणांनी सैलानी येथील बररीवाले बाबा दरगाहजवळ मर्डर करून संपविले. माहिती मिळताच रायपूर पोलिसांनी धाव घेतली. छत्तीस वर्षीय शेख हफीज शेख नफीज उर्फ बाब्या रायपूर जिल्हा परिषद सर्कलसाठी तयारी करत होता. त्याच्या खुनाने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. येथील इंदिरानगरमधील बाब्या काल अमावस्येनिमित्त सैलानी येथे गेला होता. मध्यरात्रीनंतर त्याचा मृतदेह सैलानीत आढळून आला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बाब्या आवडत्या पांढऱ्या ड्रेसमध्ये होता. मिळालेल्या माहितीनुसार बाब्या सैलानीत दाखल झाल्यावर त्याने तिथल्या आपल्या काही साथीदारांना कॉल करून बोलावले होते. माझी टीप तुम्ही पोलिसांना देता या तुम्हाला आता चाकूच खुपसतो, अशा प्रकारची धमकी त्याने मोबाईलवर या लोकांना दिली असल्याचे समजते. समोरचे आरोपी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाली आणि आरोपींनी बाब्याला लाकडी राफ्टरने मारहाण करून आणि नंतर चाकू खुपसून संपवून टाकले. घटना सकाळी साडेसात ते साडेआठ यावेळेस जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचा आढावा घेतला. या प्रकरणी क्रमांक एकशे शेहेचाळीस सन दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.